नमस्कार, मी किरण गीते. एनडीटीव्ही मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी हेडलाईन्स. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती. हरिभाऊ बागडेंकडे राजस्थानचं राज्यपाल पद, तर झारखंड हरियाणाचेही राज्यपाल बदलले. दिल्लीत I S coaching सेंटरचं केंद्र असलेल्या ओल्ड राजेंद्रनगरमध्ये पावसाचं पाणी शिरलं. बेसमेंटमधल्या तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू. कोचिंग सेंटर बाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन. आरक्षणाला धक्का लागल्यास राजकारणातून संन्यास घेणार, खासदार प्रफुल्ल पटेलांचं मोठं वक्तव्य. आरक्षणाचा मूळ ढाचा कोणीही बदलू शकत नाही, पटेलांचं विधान. कोल्हापुरात पावसाची उघडीप पण पूरस्थिती जैसे थेच. राधानगरीतून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेकनं विसर्ग. पंचगंगेची पातळी सत्तेचाळीस पूर्णांक आठ फुटांवर. लवासात दरड कोसळलेल्या ठिकाणी अजूनही बचाव कार्य सुरूच. आतापर्यंत दोघांचा मृत्यू. एनडीटीव्हीचा घटनास्थळावरून रिपोर्ट. जम्मूत पुन्हा एकदा सीमारेषेवरच्या पोस्टवर पाकिस्तानचा हल्ला. एक जवान शहीद. जुलै महिन्यातली शहीदांची संख्या बारावर. जम्मू काश्मीरमध्ये गाडी दरळी दरीत कोसळली. पाच मुलांसह आठ जणांचा मृत्यू. इस्रायलवर लेबननचा क्षेपणास्त्रांचा मारा. अकरा मुलांचा मृत्यू. हिजबुल्लाने हल्ला केल्याची माहिती. इस्रायल बदला घेण्याच्या तयारीत. मुंबईत मध्य आणि हार्बरवर मेगा ब्लॉक. वेस्टर्नवरचा रात्रकालीन मेगा ब्लॉक संपला. पावसाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडण्याचे आदेश. महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात मनु भाकर आज अंतिम सामन्यात धरणार नेम. भारताला आज पहिलं पदक मिळण्याची आशा निर्माण. तर पुरुष तिरंदाजांनी रँकिंग राऊंडमध्ये टॉप फोर मध्ये मिळवलं स्थान.